मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठलाची महापूजा संपन्न झाली आहे. बळीराजाला सुखी करण्याची शक्ती द्यावी, मुख्यमंत्र्यांनी विठुरायाकडे हे साकडं घातलंय. आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन महापूजा केली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस आणि मुलगी दिविजा देखील उपस्थित होते. विठ्ठलाची महापूजा संपन्न झाल्यानंतर मुख्यमंत्री आपल्या कुटुंब आणि मानाचे वारकरी उगले दाम्पत्यासह रुक्मिणी मातेच्या दर्शनाला गेले. इथं रुक्मिणी मातेला दुग्धाभिषेक घालून मुख्यमंत्री फडणवीस आणि उगले दाम्पत्यांनी पूजा केली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय महापूजा ही पार पडली. आज राज्यभरात आषाढी एकादशीचा उत्सव हा साजरा केला जातोय. आजच्या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. आज वैष्णवांच्या प्रती विष्णुदेवाची पूजा अर्चा करण्यासाठी आज उपवास केला जातो आणि याच पार्श्वभूमीवर पहाटे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते विठ्ठलाची महापूजा ही संपन्न झालेली आहे. यावेळी यावर्षी वार मानाचे असलेले दाम्पत्य उगले दाम्पत्य देखील यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीस यांच्यासोबत उपस्थित होते. आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी ही हिंदू पंचांगातील एक तिथी आहे आणि ज्या तिथीला राज्यभरातले भाविक हे उपवास करत असतात. आजच्याच दिवशी जे वारकरी गेला महिनाभरापासून वारीसाठी आपलं प्रस्थान करत होते, पायी हजारो मैलांचा प्रवास करत या ठिकाणी दाखल होत असतात आणि आजच्याच दिवशी अखेर ती विठुरायाला भेटण्याची ओढ आणि ती प्रतीक्षा वारकऱ्यांची संपते आणि वारकरी या पंढरपुरात हजारो लाखोंच्या संख्येनं आज विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल होत असतात. हा वारकरी संप्रदायाचा खरं तर सर्वात मोठा उत्सव आहे जो गेल्या पंधरा वीस दिवसांपासून राज्यभरात साजरा केला जातोय. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचं विशेष असं महत्त्व देखील आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येनं वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होत असतात.